नमस्कार. उत्सव आनंदाचा, सोहळा गणेश उत्सवाचा. या गणेश उत्सव स्पेशल एपिसोडमध्ये मी सोनल दायमा आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. आज परत एकदा नवीन काहीतरी रोचक कथा घेऊन आपल्यासमोर मी सादर झालेली आहे. खूपच सुंदर श्लोक आहे की ओम एकदंताय विद्महे गौरी तनयाय धीमही तन्नो दंती प्रचोदयात. गणरायाचे खूपच सुंदर सुंदर नाव आहे. कोणी त्यांना वक्रतुंड म्हणतं तर कोणी विघ्नहर्ता म्हणतं, कोणी सुखकर्ता म्हणतं तर कोणी दुःखहर्ता म्हणतं, तर कोणी विघ्न विनाशक म्हणतं. याच्यापैकीच एक नाव म्हणजे एकदंत. एकदंत नाव का पडलं? गणपती बाप्पांचं एक दात का तुटलं? याची कहाणी जाणून घ्यायची आहे ना, तीच कहाणी आज मी आपल्या सर्वांसमोर सादर करत आहे. कथा अशी झाली की एक दिवशी महादेव आराम करत होते आणि त्यांनी गणरायाची द्वारपाल म्हणून नियुक्ती केली. गणपती आपली भूमिका साऱ्या रीते निभवत होते. थोड्याच वेळात ऋषी परशुरामांचं पदार्पण झालं आणि ऋषी परशुरामांनी गणपतीला सांगितलं की बाल गणेशा, मला महादेवाला भेटायचं आहे. परंतु गणरायांनी त्यांना अडवलं की आता ते आराम करत आहे आणि मी आपल्याला आज्ञा देऊ शकत नाही, आपण आज जाऊ शकत नाही. देव परशुराम, ऋषी परशुराम हे क्रोधासाठी खूपच सुप्रसिद्ध आहेत. त्यांना अत्यंत जास्त राग येत होता आणि त्या दिवशी इतक्या छोट्या बालकांनी मला अडवलाय हे त्यांना सहन झालं नाही आणि रागाच्या भरात महादेवानी दिलेलं परशु अस्त्रानी त्यांनी गणपतीचा एक दात तोडला आणि म्हणूनच त्या दिवसापासून गणपतीचं एक दात तुटलं, म्हणून गणपतीचं नाव एकदंत असं ठेवण्यात आलं. दात तुटल्यापासून गणरायाला आता अन्न चावता येत नव्हतं, फारच त्रास होत होता. तेव्हा माता अनुसूयाच्या कृतीने माता पार्वतीने मोदक तयार केले आणि गणपती बाप्पाला मऊ मोदक दिले आणि ते मऊ मोदक गणपती बाप्पाला खूप. या गणरायाच्या कथेतून आपल्याला काय कळतंय की क्रोध केव्हाही बरा नसतो आणि रागात कधीही कोणतेही निर्णय घेऊ नका, कारण त्याचा परिणाम जो होणार आहे तो वाईटच असणार आहे. तर आपल्या रागावर नियंत्रण घाला. जय गणेश.